हातकणंगले नगरपंचायतने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत 2022-23 सालातील काळे पाणंद ते शिरगावे कारखाना रोडपर्यंत स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी 17,93,579 रुपये मंजूर करण्यात आले होते. सदर कामाला 27 मार्च 2023 रोजी तांत्रिक मान्यता दिली होती. सदर काम 31 मार्च 2024पर्यंत पूर्ण करणं बंधनकारक असतानाही निकृष्ट काम करून ठेकेदारानं 31 मार्च 2024 पूर्वीच या कामाचं संपूर्ण बिल उचललं आहे. त्यामुळे प्रशासन आणि ठेकेदाराचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलनाचा इशारा दिला आहे. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील क्रमांक 17मध्ये काळेपाणंद ते शिरगावे कारखाना रोडपर्यंत स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत 2022-23 सालामध्ये 17,93,579 रुपये इतके मंजूर करण्यात आले होते. हे काम कल्याणच्या कर्मयोग इंजिनियर्स अँड असोसिएट्स या कंपनीला देण्यात आलं होतं. हे काम देत असताना नियम अटी शर्तीच्या धर्तीवर काम देण्यात आलं होतं, पण ठेकेदारानं अंदाजपत्रकातील तरतुदीप्रमाणे बहुतांश वस्तू वापरलेल्या दिसत नाहीत. वापरण्यात आलेलं बहुतांश साहित्य हलक्या दर्जाचं वापरण्यात आलेलं दिसतं. यामुळे पहिल्याच पावसामध्ये बहुतांश खांबावरील विद्युत प्रवाह बंद पडले होते. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष विनोद कोरवी यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर त्यांनी पाहणी करून प्रशासनाला जाब विचारला होता. याचाच धसका घेऊन ठेकेदारानं दुरुस्तीचं काम सुरू केलं होतं. मात्र दुरुस्ती करत असताना कर्मचारी क्रेनवर बसून दुरुस्ती करत होते. त्यांच्याकडे सुरक्षेची कोणतीही सामग्री किंवा उपाययोजना करण्यात आल्या नव्हत्या. जीव धोक्यात घालून हे दुरुस्तीचं काम सुरू होतं. याबाबत मनसेच्या कार्यकर्त्यांनी नगरपालिकेच्या स्वच्छता व पाणीपुरवठा अधिकारी आसावरी सुतार यांच्याकडे तक्रार केली. याबाबत सुतार यांच्याशी संपर्क साधला असता त्रयस्थ कंपनीनं काम पूर्ण केल्याचं सांगितल्यानंतरच संबंधित ठेकेदाराची बिलं अदा करण्यात आली असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर या कामाची पुनश्च स्थळी पाहणी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलं. दरम्यान बंद पडलेल्या स्ट्रीट लाईटचं काम कामगारांकडून करून घेतलं जात होतं. जमिनीपासून पोलची उंची साधारण 20 फूट इतकी असतानाही कोणतंही सुरक्षेचं साधन न वापरता कर्मचारी काम करत होते. ठेकेदाराला कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात घालून कर्मचारी काम करत होते. अशात त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत होता. यावेळी स्वच्छता व पाणीपुरवठा अभियंता आसावरी सुतार यांची भेट घेतली असता त्या म्हणाल्या की संबंधित स्ट्रीट लाईटचं काम त्रयस्थांमार्फत पाहणी करून घेतलंय, मात्र त्यात त्रुटी असतील तर संबंधित ठेकेदारावर कारवाई करू. तर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत कुठलीच खबरदारी घेतलेली नाही, त्यामुळे त्यांना नोटीस काढून दंडांची कारवाई करू, अशी अभियंता सुतार यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.